नमस्कार. वाढत्या वयामुळे पायांमधली ताकद कमी होते असं वाटतंय का? काळजी अजिबात करू नका, कारण हरवलेली ताकद परत मिळवणं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. चला, आज याचबद्दल बोलूया आणि काही अगदी सोपे उपाय पाहूया. कधी असं होतं का की थोडंसं चाललं तरी पाय एकदम जड पडतात किंवा बसल्या जागेवरून उठताना असं वाटतं की गुडघ्यांमध्ये आता त्राणच उरलं नाहीये? जर यातलं काहीही ओळखीचं वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात हे लक्षात घ्या. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ह्या लक्षणांना आता आपलं वय झालं असं म्हणून दुर्लक्ष करू नका. हे म्हातारपण नाहीये, तर आपलं शरीर आपल्याला एक महत्त्वाचं सिग्नल देतंय. ते सांगतंय की अरे, माझ्याकडे जरा लक्ष दे, आता काहीतरी बदल करण्याची वेळ आलीये. ठीक आहे, चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. हा जो अशक्तपणा येतो तो येतो तरी कुठून? याचं नेमकं कारण काय आहे? कारण एकदा का आपल्याला मूळ कारण कळलं ना की त्यावर उपाय करणं खूप सोपं होऊन जातं. तर या सगळ्या त्रासाचं जे मूळ आहे ना, ते आहे आपल्या शरीरातला रक्तप्रवाह, ज्याला आपण ब्लड सर्क्युलेशन म्हणतो. ही एक अशी प्रक्रिया आहे जी आपल्या पायांच्या स्नायूंना ताकदवान आणि निरोगी ठेवण्यासाठी लागणारं इंधन पोचवण्याचं काम करते. आता हे बघा, विचार करा, जेव्हा रक्तप्रवाह एकदम मस्त सुरळीत असतो तेव्हा आपल्या स्नायूंना भरपूर ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. ते एकदम ताकदवान आणि उत्साही राहतात. पण जेव्हा हाच प्रवाह कुठेतरी अडखळतो तेव्हा आपले स्नायू अक्षरशः उपाशी राहतात. आणि मग काय? मग सुरू होतो थकवा, वेदना आणि पायात गोळे येण्याचा त्रास. पण यातली सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे माहितीये? यावरचे जबरदस्त उपाय आपल्याला कुठे बाहेर शोधायची गरज नाहीये, ते आपल्या स्वयंपाकघरातच दडलेले आहेत. चला तर मग बघूया असेच पाच शक्तिशाली पदार्थ. चला, आपल्या यादीतल्या पहिल्या उपायाकडे वळूया. मेथीचे दाणे. आपल्याला वाटतं हे फक्त फोडणीसाठी आहेत, पण नाही. हे छोटे छोटे दाणे म्हणजे एक नैसर्गिक औषध आहेत. विशेषतः सांध्यांच्या समस्यांवर तर हे एकदम गुणकारी आहेत. मेथीचे दाणे सांधेदुखीवर तर काम करतातच, पण गुडघ्यांमध्ये जो एक प्रकारचा आखडलेपणा येतो ना, तो कमी करण्यासाठी यांची खूप मदत होते. म्हणूनच याला दुखण्यावरचा रामबाण उपाय म्हटलं जातं. आता याचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर काय करायचं? अगदी सोपं आहे. रात्री झोपताना एक चमचा मेथीचे दाणे एका ग्लास पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी ते पाणी प्या आणि मग ते भिजलेले दाणे रिकाम्या पोटी चावून चावून खा. बस. आपला पुढचा उपाय म्हणजे एक सुपर जोडी आहे, अक्रोड आणि मनुके. ही जोडी दुहेरी काम करते. एकीकडे नसांना पोषण देते आणि दुसरीकडे रक्तप्रवाह सुधारते. म्हणजे बघा, अक्रोड जे आहेत ते आपल्या नसांना म्हणजे नर्व्सला ताकद देतात आणि मनुके काय करतात तर शरीरातलं रक्त वाढवतात. म्हणजे अशक्तपणावर हा एक प्रकारे दुहेरी हल्लाच आहे. एकदम जबरदस्त उपाय.
हे करायचं कसं? खूप सोपं आहे. रात्री झोपायच्या आधी दोन अक्रोड आणि साधारण दहा ते पंधरा मनुके वेगवेगळ्या वाटीत पाण्यात भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर ते खाऊन घ्या. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मनुके भिजवलेलं पाणी फेकून देऊ नका, ते नक्की प्या. त्यात खूप पोषक तत्व असतात. चला तर मग दिवसाची सुरुवात एका स्पेशल पेयाने करूया. हा आहे लवंग आणि आल्याचा चहा. हा नुसता चहा नाहीये, तर हे एक असं टॉनिक आहे जे आपल्या बंद पडलेल्या रक्तवाहिन्यांना मोकळं करायला मदत करतं. हे बनवायला तर अगदीच सोपं आहे. एका भांड्यात दोन कप पाणी घ्या, त्यात फक्त दोन लवंगा आणि अर्धा इंच आलं किसून टाका. हे पाणी चांगलं उकळून एक कप होऊ द्या. मग गाळून घ्या आणि थोडं कोमट झाल्यावर त्यात एक चमचा मध घाला. हो, पण ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी मध टाळलेलाच बरा. आता दिवसभराच्या धावपळीनंतर रात्री झोपताना काय घ्यायचं? तर आपलं पारंपरिक पण अत्यंत प्रभावी हळदीचं दूध. सांध्यांवरची सूज आणि दुखणं कमी करण्यासाठी याच्यापेक्षा चांगलं काहीच नाही. आणि आपला पाचवा पण तितकाच महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भाजलेले चणे आणि शेंगदाणे. हे खाल्ल्याने स्नायूंना आवश्यक प्रोटीन मिळतं, त्यामुळे पायात जे अचानक गोळे येतात ना, ते कमी व्हायला खूप मदत होते. बरं, आता आपण खाण्यापिण्याबद्दल तर बोललो, पण याचा पूर्ण फायदा जर हवा असेल तर आपल्या रोजच्या काही सवयींमध्ये सुद्धा थोडे बदल करणं खूप गरजेचं आहे. कारण आहार आणि आपल्या सवयी या एकाच गाडीची दोन चाकं आहेत, नाही का? दोन्ही सोबतच चालल्या पाहिजेत. आणि हे बदल काही खूप मोठे नाही आहेत. इथे बघा, रोज फक्त पंधरा वीस मिनिटं चाला, दिवसभरात भरपूर पाणी प्या आणि एकाच जागी तासन तास बसणं टाळा. त्याचबरोबर जंक फूड, बेकरीचे पदार्थ आणि पॅकेटमधले खारट पदार्थ यांना जरा सुट्टी द्या. हे छोटे बदलच पुढे जाऊन मोठा फरक घडवतात. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, ती म्हणजे योग्य आहार आणि योग्य सवयी जर आपण पाळल्या तर साठी नंतरही आपण आपली हरवलेली ताकद शंभर टक्के परत मिळवू शकतो. हे नक्की शक्य आहे. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वय वाढणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती आपण थांबवू शकत नाही. पण त्या वयासोबत जो अशक्तपणा येतो त्याच्याशी लढणं आणि त्याला हरवणं हे मात्र नक्कीच शंभर टक्के आपल्या हातात आहे. आता आज आपण जे काही सोपे उपाय आणि चांगल्या सवयींबद्दल बोललो त्यांना फक्त ऐकून सोडून देऊ नका. यातला कोणताही एक छोटा बदल निवडा आणि तो आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनवा. तर मग कोणता बदल तुम्ही आजपासून सुरू करणार आहात यावर नक्की विचार करा.